या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Navodaya Walla, sorry, Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण विरामचिन्हे हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाच स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली आपण उद्गारवाचक चिन्हपर्यंत आलो होतो. त्यानंतर आपण पूर्णविराम पाहिला, अर्धविराम पाहिला, अपूर्णविराम पाहिला, स्वल्पविराम पाहिला, प्रश्नचिन्ह पाहिलं, उद्गार चिन्ह पाहिलं. आता अवतरण पाहू. अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह कशाला म्हणायचं? तर हे अवतरण चिन्ह कसं असतं पहा. त्याला आपण इंग्रजीमध्ये इन्व्हर्टेड कॉमा असे म्हणतो. एकेरी एखाद्या शब्दावर, एकेरी एखाद्या शब्दावर एकेरी अवतरण चिन्ह एखाद्या शब्दावर जोर देताना, एकेरी अवतरण चिन्ह कधी वापरायचं? एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना, किंवा दुसऱ्याचे मत सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरायचं. त्यानंतर दुहेरी केव्हा वापरायचं?
हे दुहेरी अवतरण चिन्ह असं असतं. ह्याला काय म्हणायचं? दुहेरी दुहेरी अवतरण चिन्ह आणि हे एकेरी अवतरण चिन्ह. तर दुहेरी कधी वापरायचं किंवा कधी वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द. पहा, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात, दाखवताना वापरतात. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात. पहा, त्याचे आपण उदाहरण पाहू. गांधीजींनी गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. पहा, हे एकेरी अवतरण चिन्ह. गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. या ठिकाणी हे एकेरी अवतरण चिन्ह चले जावला वापरलेलं आहे. काय म्हणते सर मला टेस्ट मी सबमिट केली की ती सबमिट होत नाही. अचानक टेस्ट पहिल्यापासून सोडवा असे म्हणतात. मी 5 वेळा टेस्ट सोडवली होती रविवारची. असं झालं का? बरं, पाहावं लागेल का काय झालं ते. त्यानंतर दुहेरी अवतरण चिन्ह काय कसं वापरायचं? सोहम म्हणाला, हे दुहेरी अवतरण चिन्ह. सोहम काय म्हणाला? मी सहलीला येईन. सोहम काय म्हणाला? हे इथं चालू झालं, हे इथं बंद झालं, हे पूर्णविराम आणि मग अवतरण चिन्ह बंद झालं. सोहम काय म्हणाला? मी सहलीला येईन. या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह अशा पद्धतीनं वापरायचं.
आलं का लक्षात? एकेरी अवतरण चिन्ह कुठं वापरायचं, दुहेरी अवतरण चिन्ह कुठं वापरायचं? एकेरी अवतरण चिन्ह कधी एखाद्या शब्दावर जर आपल्याला जोर द्यायचा असेल, गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. कशाची घोषणा दिली? चले जाव. आणि दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरायचं? एखाद्याच्या तोंडचे वाक्य जशास तसे, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जशास तसे. तो म्हणाला की मी कोण आहे? चला भगत, व्हेरी गुड. ज्या वेळेस एखादी परगे सर म्हणाले मी उद्या शाळेला येणार नाही. आलं का लक्षात? किंवा राहुल म्हणाला, काय म्हणाला राहुल? मी पेपर सोडवला. म्हणजे राहुल जे म्हणाला ते जशास तसं या ठिकाणी आपण जे लिहितो त्याला आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरायचं. मी पेपर सोडवला, या ठिकाणी हे काय आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. त्यानंतर पुढचा विरामचिन्हाचा प्रकार आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह. आता हे संयोग चिन्ह कसं असतं? तर एक अशी रेष असते, एक अशी रेष असते. दोन शब्द जोडताना, दोन शब्द जोडताना वापरतात. दोन शब्द जोडताना वापरतात किंवा ओळीतील शेवटचा शब्द जर तोडावा लागत असेल, तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करताना, पहा, आपण लिहित असताना ओळीतील शेवटचा शब्द म्हणजे इथं शेवटचा शब्द जर अर्धवट आपण लिहिलो, समजा इथं काहीतरी आपल्याला शेवटचा लिहायचे, जागा नाही, तर इथं हे संयोग चिन्ह वापरायचं आणि खालच्या बाजूला चा घ्यायचं. आलं का लक्षात? मग ह्याचे उदाहरण जर पाहिलं आपण तर उदाहरण काय आहे ह्याचे? दोन शब्द जोडताना आई बाबा किंवा आई वडील, माय बाप, माय बाप. पहा, अनेक बोली भाषा, दुसरं उदाहरण घेऊ. अनेक बोली भाषा, पहा, बोली भाषा महाराष्ट्रात बोलल्या जातात. महाराष्ट्रात बोलल्या जातात. हे दुसरं उदाहरण. अनेक बोली भाषा महाराष्ट्रात बोलल्या जातात. आलं का लक्षात? त्यानंतर पुढचा प्रकार पाहू आपण. अपसारण. अपसारण ह्याचं चिन्ह कसं आहे? असं आहे, संयोग चिन्हासारखंच आहे. आता अपसारण म्हणजे काय? वाक्याच्या पुढे वाक्याच्या पुढे तपशील द्यायचा नसल्यास, द्यायचा नसल्यास वाक्याच्या पुढे तपशील द्यायचा नसल्यास अपसारण चिन्ह वापरतात. अपसारण चिन्ह वापरतात. अपसारण चिन्ह वापरतात. आता पहा, आता उदाहरण आपण पाहू. महाराज तुमचा राजवाडा जळून, महाराज तुमचा राजवाडा जळून, पुढं अपसारण चिन्ह, पुढं काय तर ते महाराज ओळखून घेणार. महाराज तुमचा राजवाडा जळून खाक झाला. समजा आपल्या तपशील म्हणजे काय, आता तू एखाद्या ठिकाणी गावाला गेली होतीस किंवा एखादी काम करण्यात त्या कामाचं तपशील द्या. तपशील म्हणजे ते माहिती द्या. नवोदयविषयी मला तपशील द्या. मग त्याच्यामध्ये आपण काय सांगू शकतो, नवोदयची परीक्षा ही इयत्ता पाचवीच्या वर्गात असताना देता येते. ती परीक्षा दिल्याच्या नंतर त्या गुणवत्ता यादीमध्ये जर आपला क्रमांक आला तर आपल्याला नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळतो. त्या ठिकाणी नवोदयविषयी तपशीलवार माहिती द्या, म्हणजे पूर्ण माहिती द्या, एखाद्या गोष्टीचा तपशील द्या. आता आदिती अडविलकर तपशील. आदिती अडविलकर ही इयत्ता पाचवीच्या वर्गातील मुलगी आहे. ती रत्नागिरी जिल्ह्यातील आहे, बरोबर आहे. मग तुझ्या शाळेचं नाव येईल, तुझ्या गावाचं नाव येईल, तुझ्या तालुक्याचं नाव येईल, अशी विशेष तुझ्या आईवडिलाचं नाव येईल. तपशील म्हणजे पूर्ण माहिती, एखाद्याविषयी पूर्ण माहिती. परगे सरविषयी तपशील द्या. परगे सर हे इयत्ता पाचवी नवोदयचे आणि शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिपचे ऑनलाईन यूट्यूब लाईव्ह तासिका घेतात. चला, जे काही वर्ग असेल ते आता पाचवीच म्हणायचं, आता झालं चौथी संपत आली ना, घेतात. मग त्यांचं गाव आलं, त्यांचा जिल्हा आला, ते नोकरीला आहेत का नाही आलं, ते कुठं आहेत नोकरीला. इयत्ता सहावी तिसरी देता येते, सहावी तिसरी नाही पाचवीला असताना देता येते. आलं का लक्षात? ह्याला अपसारण चिन्ह असे म्हणतात. त्यानंतर अवग्रह.
अवग्रह. आता हे अवग्रह चिन्ह कसं आहे? हे अशा पद्धतीचं आहे, डबल एस सारखं. एखाद्या वर्णाचा लांब कंसामध्ये दीर्घ उच्चार करताना वापरतात. एखाद्या वर्णाचा लांब उच्चार करताना किंवा दीर्घ उच्चार करताना वापरतात. मग त्याचं उदाहरण जर घ्यायचं असेल, सी असं लांब उच्चार होतो पाहायचा. हे असं सी अशा पद्धतीने त्याचा उच्चार आपण करतो. आलं का लक्षात? त्यानंतर काकपद. याचं चिन्ह कसं आहे? उलट वाय असल्यासारखं आहे काकपद. ह्यालाच अधिक माहितीसाठी आता हे कुठं वापरलं जातं? तर लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठी ची खूण. लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठीची खूण. पहा, उदाहरणार्थ मी खेळत आहे. आता या ठिकाणी काय राहिलंय? तर इथं आपल्याला क्रिकेट हा शब्द लिहायचा राहिला होता. मी क्रिकेट खेळत आहे. त्यानंतर आदिती, इथं खाली लिहू म्हणजे वर आपल्याला लिहायला जागा राहते. आदिती जिल्ह्याची रहिवासी आहे. आता काय झालं? आता आदिती जिल्ह्याची रहिवासी आहे. कोणत्या जिल्ह्याची आहे ते लिहायचं राहिले आपल्याला. मग या ठिकाणी आपण या पद्धतीचं चिन्ह वापरणार, हे अशा पद्धतीचं. इथं काय राहिलंय तर रत्नागिरी. आदिती रत्नागिरी जिल्ह्याची रहिवासी आहे. आलं का लक्षात? मग हे चिन्ह कुठं वापरायचं तुमच्या लक्षात आलं का? तर मग आता आपण या विरामचिन्ह संपलेले आहेत. आता या विरामचिन्हावर काही आपण प्रश्न घेऊ. काय? पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्याल? पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्याल? पहा, पहिलं वाक्य आपण घेऊ. पहिलं वाक्य घेऊ, तुम्हाला एक गंमत सांगू का? तुम्हाला एक गंमत सांगू का? आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय? या वाक्याला योग्य विरामचिन्ह द्यायचंय. मग पहा, हे कोणतं चिन्ह आहे? उद्गारवाचक. हे कॉमा आहे, हे अर्धविराम आहे आणि हे प्रश्नार्थक चिन्ह आहे. तर छान, व्हेरी गुड. सर्वांनी प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. तर या ठिकाणी काय, तुम्हाला एक गंमत सांगू का, प्रश्नार्थक चिन्ह, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येते. काय येते? प्रश्नार्थक चिन्ह, पर्याय क्रमांक 4. आलं. लोखंडे, सुप्रिया अजित बिराजदार, गोरे, झोळ, हर्षद दळवी, कोळसे, नवारकर, नवारकर, आलोकी गरड, शिंदे, बोये, साठे, राजगोरे, शिवम, जुगदळ, वेद, स्वराली शेळके, सेजल तळेकर, पूर्वत भोईटे, शेख, वाघुले, ढोले, वेदिका, नूर सय्यद. चला, आलं. दुसरा प्रश्न पाहू आपण. फुगे पाहून मुले आनंदित झाली. फुगे पाहून मुले आनंदित झाली. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय? योग्य चिन्ह द्यायचंय. त्याचे पर्याय काय आहेत? प्रश्नार्थक चिन्ह, पूर्णविराम, अवतरण चिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह. तर काय वाक्य? फुगे पाहून मुले आनंदित झाली, तर काय येईल? पूर्णविराम येईल. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. चला, या घटकावरती आपण अधिकचे प्रश्न उद्याच्या तासिकेमध्ये पाहू. छोटासा घटक आहे, जास्त काही नाही. तर यावरील जास्तीत जास्त प्रश्न उद्याच्या तासिकेमध्ये पाहू आपण. वेळ झालेली आहे. यानंतर बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्याची लिंक ग्रुपवर आलेली आहेच तुमच्या. चला, त्या तासिकेमध्ये भेटू आपण सर्वजण. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. Like करायला विसरलात तुम्ही, लाईक करा.